Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेडच्या अधिकारी मंडळींनी ममता बाल सदन संस्थेला भेट दिली आणि अनाथ असहाय्य मुलींसाठी विशेष फराळाचं आयोजन केले. या भेटीत कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेड आणि अविरत सोशल फाउंडेशन पुणे यांचे प्रमुख संजीव जगताप यांनी एकावन्न हजार रुपयांची उदार मदत करून मुलींमध्ये आनंद आणि उत्साह पसरवला. मुलींनी फराळाचा आस्वाद घेतला आणि त्यांचे हसरे चेहरे पाहून उपस्थित सर्वांचे मन आनंदाने भरले. यावेळी कल्याणी टेक्नोफोर्जच्या अधिकाऱ्यांनी बेकरी प्रोजेक्टलाही भेट देत बेकरी सक्षम करण्यासाठी मूलभूत मार्गदर्शन केले. त्यांनी प्रकल्पाला योग्य दिशा देत प्रोत्साहन आणि कौतुक केले. तसेच कल्याणी ग्रुप व्यवस्थापकीय संचालक रवी नगरकर सर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य मिळत असल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. ही भेट केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित न राहता मुलींमध्ये प्रेम, काळजी आणि स्नेहाची भावना जागृत करणारी ठरली. उपस्थितांनी सांगितले की अशा कृतींमुळे समाजातील संवेदनशीलता वाढते आणि अनाथ मुलींना आत्मविश्वासानं आयुष्य जिंकण्याची प्रेरणा मिळते, अशी भावना कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेड आणि अविरत सोशल फाउंडेशन पुणे यांच्या प्रमुख संजीव जगताप यांनी व्यक्त केली. या प्रसंगी पुष्कर पाठक, आनंद रुद्रे, वीणा मॅडम तसेच के टी एफ एलची बिझनेस एक्सेलन्स टीम, कॉस्टिंग टीमचे प्रतिनिधी, ममता बाल सदनचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड, अधीक्षिका स्मिता पानसरे, ज्योती गायकवाड, प्रसन्न गायकवाड, संजय गायकवाड उपस्थित होते. कल्याणी टेक्नोफोर्जच्या या मानवीय उपक्रमानं सामाजिक बांधिलकीचे एक अनमोल उदाहरण उभं राहिले. शेवटी ममता बाल सदनचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.